आपण पाहिलं की महाराष्ट्रामध्ये गेले एक 15-20 दिवसापासून GS महानगर बँकेच्या निवडणुकीचा धुमाकूळ सुरू होता. काल GS महानगर बँकेचं मतदान झालं, मतदान प्रक्रिया आटोपली आणि आज निवडणुकीचा निकाल होता. संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेला आणि महाराष्ट्रातल्या दिग्गज राजकीय नेत्यांना या निकालाची उत्सुकता होती. ती उत्सुकता शिगेला लागलेली होती. नेमकी कोण होणार GS महानगर बँकेचा अध्यक्ष? सासूविरुद्ध सून हा संघर्ष पेटला. एकाच कुटुंबातून दोन पॅनल उभे राहिले. गुलाबराव शेळके यांच्या पत्नी सुमनताई शेळके, गुलाबराव शेळके यांच्या कन्या स्मिता पटेल आणि अपोजिटला दुसरा पॅनल होता तो गीतांजली शेळके यांचा. आत्ता आपला जो काही व्हिडिओ आहे, सुमनताई शेळके यांचा पराभव नेमकी का झाला, यांच्या पराभवाची खरी कारण नेमकी काय आहेत, गीतांजलीताई शेळके यांच्या विजयाचं गमक काय आहे, सुमनताई शेळके यांना सपोर्ट कोणी केला आणि कोणत्या लोकांनी घात केला, जनतेने सुमनताई शेळके यांना का नाकारलं आणि गीतांजलीताई शेळके यांना का जनतेने सपोर्ट केला, ही खूप सारी तुम्हाला पडलेली प्रश्न आहेत आणि या प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओच्या माध्यमातून मी देण्याचा निश्चितपणे तुम्हाला प्रयत्न करतो. नमस्कार, मी केतन येवले आणि तुम्ही पाहताय संवाद Maharastracha news channel. खरं तर महानगर बँकेच्या निवडणुकीकडे सगळ्यांचेच डोळे असे विस्फुरलेले होते. प्रत्येकजण आतुरतेने वाट पाहत होता या निकालाची, कारण अहिल्यानगरसाठी ही जी असणारी बँक आहे म्हणजे महाराष्ट्रातल्या सहकाराचा आधारवड म्हणून सुद्धा या महानगर बँकेकडे पाहिलं जायचं. 2017 उजाडलं. 2017मध्ये सॉलिसिटर गुलाबराव शेळके साहेब यांचं हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं दुःखद निधन झालं. त्यांच्या निधनानंतर या बँकेचे अध्यक्ष झाले ते सॉलिसिटर यांचे चिरंजीव उदयदादा शेळके. गुलाबराव शेळके साहेबांचं निधन, उदयदादांचं निधन, त्याच्यानंतर सुमनताई शेळके महानगरच्या अध्यक्ष झाल्या. उदयदादांच्या निधनानंतर त्यांचा दहावा तेरावा झाला आणि कुटुंबामध्ये फूट पडली. गीतांजलीताई सेपरेट राहायला लागल्या, सुमनताई शेळके सेपरेट राहायला लागल्या. आणि काय असतं की बाहेरचे काही राजकारणी असतात जे कुटुंबात अशा ठिणग्या टाकायला किंवा कुटुंबामध्ये वाद पेटून देण्यासाठी ते अगोदरच तयारीत असतात. कारण महानगर बँक ही ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांसाठी असणारी एक खूप महत्त्वाची बँक आहे. हजारो तरुण ग्रामीण भागातले, खेड्यापाड्यातले हजारो तरुण आज महानगरमध्ये चांगल्या पोस्टवरती परमनंट जॉबला आहेत. आणि फक्त तोच विषय नाही आहे, तर ज्यावेळेस आपण महाराष्ट्रातलं कुठलंही राजकारण येऊ द्या, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असू द्यात, तुमची विधानसभा असू द्या, तुमची लोकसभा असू द्या, तुमच्या महानगरपालिका असू द्या, तुमच्या नगरपंचायत असू द्या, तुमची कुठलीही निवडणूक आली त्या निवडणुकीसाठी महानगर बँक महाराष्ट्रामध्ये अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावते. त्या ठिकाणी काम करणारे कर्मचारी, त्यांचे असणारे रिलेटिव्ह, त्यांचा असणारा मित्रपरिवार, आपण पाहिलं, निवडणूक झाली, मतदान झालं, आज निकाल लागला आणि जी उत्सुकता पारनेरकरांना होती, जी उत्सुकता या महाराष्ट्रातल्या अनेक दिग्गज राजकीय नेत्यांना होती, महानगरच्या असणाऱ्या अनेक कर्मचाऱ्यांना, सभासदांना जी उत्सुकता होती, तर आज कुठंतरी तो निकाल लागला आणि या निकालामध्ये सर्वांच्या भुवया उंचवणारा हा निकाल ठरला. कारण सुमनताई शेळके यांचा या निवडणुकीमध्ये दारुण पराभव झाला आणि गीतांजलीताई शेळके यांची 18पैकी 18 जागेंवरती 80%पेक्षा जास्त मताधिक्य घेऊन सर्वची सर्व उमेदवार निवडून आले. आपण जर पाहिलं, सध्या राजकारण हे फक्त सोशल मीडियाच्या जीवावरतीच चालतं, ही गोष्ट तुम्ही पहिले लक्षात घ्या. गीतांजली शेळके पहिली गोष्ट या सोशल मीडियावरती सक्रिय होत्या, त्या घराघरापर्यंत पोहोचल्या. त्यांचा महानगरबद्दलचा असणारा त्यांचा जो काही दृष्टिकोन आहे, त्यांचा जो पॉईंट ऑफ व्ह्यू आहे, महानगर बँकेसाठी त्या काय करू शकतात, त्यांचं पुढलं विजन काय आहे, त्यांनी ते समाजासमोर नेलं माध्यमांच्या माध्यमातून. काय बोलतोय, माध्यमांच्या माध्यमातून ते समाजापर्यंत नेलं आणि मग समाजातल्या घटकाला कळलं की कोण योग्य आहे, कोण अयोग्य आहे, आपण कोणाच्या पाठीमागं उभं राहायचं हे मतदारांनी ठरवलं. त्याच पलीकडं सुमनताई शेळके. आता सुमनताईंचं खरं तर वय झालं. ॲक्च्युली सुमनताईंनी महानगरचा संघर्ष पाहिला होता. महानगरला मोठ्या करण्यासाठी सुमनताईंचं खूप मोठं योगदान होतं, हे आपल्याला नाकारून चालणार नाही. परंतु हो, त्यांच्या पराभवाचं सगळ्यात मोठा विषय जो येतो, त्यांच्या मुलींनी केलेलं लव्ह मॅरेज. स्मिता पटेल. स्मिता पटेल ह्या गुलाबराव शेळके यांच्या कन्या. आता त्यांनी ज्या मुलासोबत लग्न केलं त्यांच्या मिस्टरांचं नाव आहे चिराग पटेल. आता लोकांचा हा गैरसमज झाला, जर सुमनताई शेळके महानगरच्या जर या निवडणुकीमध्ये निवडून आल्या तर महानगर बँक पूर्णपणे ह्या पटेल कुटुंबाच्या आधिपत्याखाली जाणार आणि ती भीती या पारनेरकरांना होती. त्यामुळं या पारनेर तालुक्यातले म्हणा किंवा मुंबईतले म्हणा, अनेक दिग्गज राजकीय नेते जे गुलाबराव शेळके साहेबांचे कट्टर होते, जे गुलाबराव शेळके साहेबांशी एकनिष्ठ होते, ते सर्व लोक फुटले आणि त्यांनी गीतांजलीताई शेळके यांना पाठिंबा दिला. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की महायुतीनं पूर्णपणे गीतांजलीताई शेळके यांचं काम केलं. त्याचबरोबर महाविकास आघाडीमध्ये फूट पडली. आपण जर पाहिलं, गीतांजलीताई शेळके यांचे सख्खे मामा संगमनेरचे असणारे ज्येष्ठ राजकीय नेते बाळासाहेब थोरात हे गीतांजलीताई शेळके यांचे सख्खे मामा आहेत. त्याचबरोबर सत्यजित तांबे, सत्यजित तांबे आत्ता आमदार आहेत, त्यांचे वडीलसुद्धा आमदार होते. म्हणजे गीतांजलीताई शेळके यांचे काका सुधीर तांबे हे सुद्धा आमदार होते. आपण जर पाहिलं मोनिकाताई राजळे, म्हणजे या दिग्गज राजकीय नेत्यांनी खरं तर ही निवडणूक हातात घेतली. आपण जे म्हणतो ना, नातं गोतं हे राजकारणात फार महत्त्वाचं असतं, मग ते ग्रामपंचायत असू द्या, तुमची पंचायत समिती असू द्या, तुमची जिल्हा परिषद असू द्या.
तुमची कुठलीही निवडणूक असू द्या, नातं गोतं हे राजकारणात मॅटर करतं. अहिल्यानगरच्या राजकारणात नाते कसे गुंतलेले आहेत, म्हणजे अगदी एखादं जाळं विणावं, अगदी त्या पद्धतीने प्रत्येक राजकीय नेता आपलं नातं वाढवत गेला. आणि नातं वाढवत गेल्यामुळं विषय काय होतो की पर्याय राहत नाही, शेवटी नातेवाईकाला सपोर्ट करावा लागतो. तीच व्यक्ती आपल्याला पुढं ताकद देत असते आणि हीच गोष्ट अगदी या महानगर बँकेच्या निवडणुकीमध्ये पाहायला मिळाली. आता ज्या पद्धतीनं सॉलिसिटर गुलाबराव शेळके साहेब यांच्या खांद्याला खांदा लावून सुमनताईंनी काम केलं, अगदी त्याच पद्धतीनं गुलाबराव शेळके साहेबांनंतर त्यांच्या निधनानंतर ती जबाबदारी ज्यावेळेस उदयदादा शेळके यांच्या खांद्यावरती आली, ते अध्यक्ष झाले, त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करण्याचं काम या ठिकाणी गीतांजलीताई शेळके यांनी केलं. आणि प्रत्येक शाखेतल्या प्रत्येक कर्मचाऱ्यापर्यंत खरं तर गीतांजलीताई पोहोचल्या, त्यांच्याशी त्यांचा संपर्क व्हायला लागला. असणारा बोलका, हसरा, शांत, संयमी स्वभाव हा त्या प्रत्येक माणसाला भावत गेला आणि गीतांजलीताई शेळके ही आपल्यातली आहे हे प्रत्येकाला वाटायला लागलं.